वस्र नगरी येवला येथे पैठणी हँडलूमसाठी इलेक्ट्रॉनिक जॅकार्ड जनजागृती कार्यक्रम संपन्न. येवला, दिनांक 15 ऑगस्ट 2025. केंद्रीय रेशीम मंडळ STSC यांच्या वतीने येवला येथे पैठणी साडी हँडलूम विणकामासाठी इलेक्ट्रॉनिक जॅकॉर्डविषयी जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे संयोजक श्री मनोज देवटे होते, तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून केंद्रीय रेशीम मंडळ STSCचे शास्त्रज्ञ बी डॉक्टर विराज उत्तमराव सोमकुवर उपस्थित होते. डॉक्टर विराज सोमकुवर यांनी या तंत्रज्ञानाविषयी सविस्तर मार्गदर्शन करताना त्याची कार्यपद्धती, वापर पद्धती व पारंपरिक हँडलूमवर होणारे तांत्रिक व आर्थिक फायदे याचे सखोल स्पष्टीकरण दिले. या कार्यक्रमात सुमारे 100हून अधिक महिला व पुरुष विणकरांनी स्फूर्त सहभाग नोंदविला. सिल्क समग्र योजनेची माहिती तसेच व्हिडिओ प्रात्यक्षिके सादर करण्यात आली. इलेक्ट्रॉनिक जॅकॉर्ड निर्मात्यासोबत थेट संवाद सत्र, लाईव्ह इंटरॅक्टिव्ह सेशन घेण्यात आले. त्यात विणकरांनी नवे तंत्रज्ञान आत्मसात करण्याची तीव्र इच्छा व्यक्त केली. सहभागींनी येवला पैठणी विणकाम क्लस्टरमध्ये प्रत्यक्ष कामाचे प्रात्यक्षिक, वर्किंग डेमॉन्स्ट्रेशन व सखोल प्रशिक्षण आयोजित करण्याची मागणी केली. तसेच समर्थ प्रशिक्षण कार्यक्रमांतर्गत नवीन उद्योजकांना प्रोत्साहन देण्यासाठी विशेष उपक्रम राबविण्याची गरजही त्यांनी मांडली. यावेळी मनोज भागवत, राजेंद्र वडे, आशिष भोजने, चेतन हंगे, दीपक टाकले, मिथुन भरते, योगेश हिंगडे, वृषाल खोजे, गणेश फासे, राजेंद्र नागपुरे, राधिकाताई डालकरी, शीतलताई वडे, चंचलताई वायडे, वैष्णवी नागपुरे, रुपाली बारड, करिश्माताई वाकळे आदीसह विणकर बंधू भगिनी उपस्थित होते. इंडिया TV स्टारसाठी काजी सलीम, येवला. चॅनल लाईक करा, बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करा. धन्यवाद.